गप्पा विथ पप्पा.
चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणाप्रमाणे नंतर त्या चार वेद सहा शास्त्राची कथासार निर्माण केली. तर मुख्य म्हणजे रामायण, वाल्मिकी रामायण तो पूर्वार्ध मानला जातो, कारण ते रामायण वाल्मिक ऋषींनी रामा आधी लिहिलेलं रामायण. हा, तर आधी वाल्मिकी, वाल्मिकी हे कोण होते? तर वाल्या कोळी नावाचा एक दरोडेखोर होता. दरोडेखोर होता तर तो काय करायचा की एका म्हणजे अशा जंगलातून जाणाऱ्या वाटेवर तो बसायचा आणि तिथे आल्या गेलेला तो मारायचा मारायचा आणि त्यांच्याकडे असलेलं धन काढून घ्यायचा. एक मनुष्य मारला की एक खडा आपलं ते रांजण होतं त्या रांजणात टाकायचा. एक माणूस मारला की एक खडा त्या रांजणात टाकायचा. असं करता करता दरोडेखोर लुटारू त्याला मारण्याचं काय म्हणजे मारणं म्हणजे हा काय त्याचा हेच नव्हता, म्हणजे त्याला काय वाटतच नव्हतं त्याचं. तर त्यांनी अशी सात रांजणं भरली.
अरे बापरे! या गणितच झाली.
किती हत्या झाल्या असतील त्या राज त्या रांजणातले जर खडे मोजले तर त्या हत्या किती झाल्या असतील. तर परमेश्वराला सुद्धा प्रत्येक गोष्टीची असते ना, दुराचार माणसाने करावा तर किती करावा त्याचं मोजमाप हवं ना. बोलून ती सात रांजणं त्याची भरली. आणि एक वेळ असा आला की नारद महर्षी त्या वाटेने जात होते. नारद महर्षी त्या वाटेने जात होते. नारद महर्षींना बघितल्यानंतर हा म्हणाला, हा कोणतरी वेगळा आहे. तर त्यांच्या गळ्यात विणा. तर नारद महर्षींना त्याने अडवलं अडवलं आणि म्हणाला, मला धन दे. नारद महर्षींचा काय संसार होता, धनधान्य होतं, त्यांच्या गळ्यात विणा, हातात चिपळ्या.
काय असे ब्रह्मचारी ते, त्यांच्याकडे काय असणार. मग हा म्हणाला नाही. मग हा विना घे, हॅट, तो नको मला, विना नको, त्याचं काय करू मी विण्याचं, म्हणून तो विना घ्यायला तयार नाही.
त्याचं काय
मला नारद महर्षी म्हणतात, एक काम कर, ही आता सात रांजणं भरली तुझी, माणसं मारून मारून लूट मार करून सात रांजणं भरली, एवढी हत्या तू केलीस, या तुझ्या पापाला कोण आधी वाटेकरी आहेत काय विचार. तू घरी जा, तुझ्या बायका मुलांना विचार की हे बाबा मी पाप केलं, ह्याचे वाटेकरी आहात का तुम्ही?
या पापात तुम्ही वाटे गेला.
हा, या पापाचे तुम्ही वाटेकरी आहात का? तर त्याप्रमाणे नारदाला बांधून ठेवला त्यांनी तिथे. पळेल नारद, नारद महर्षी पळतील म्हणून त्याने बांधून ठेवले तिथे. बांधून ठेवले तर आणि हा गेला घरी, घरी गेला आणि बायकोला विचारलं, मला एक शेंडीवाला भेटलेला आहे, त्याने पाठवला मला की आजपर्यंत मी जे घरात धन आणलं, पाप करून धन आणलेलं आहे, त्या पापाला तू भागीदार आहेस का? ती म्हणाली, मी का भागीदार हो, मी लोकांना मारून धन आणायला सांगितलं नाही तुम्हाला, तुम्ही कसं धन आणता काय करता याची चौकशी मी का करू, याची भागीदार मी नाही. त्याने मुलांना विचारलं, मुला म्हणाल्या मुलं म्हणाले का म्हणून आम्ही भागीदार व्हायचं, तुमचं कर्म तुम्ही केलं ना, आमचं पोट भरणं, आम्हाला जन्म दिला म्हणजे तुमचं कर्म आहे आमचं पोट भरणं, मग त्याप्रमाणे तुम्ही करतात, मग त्या पापाचा आणि आमचा कुठे संबंध आला? त्यावेळी वाल्या कोळ्याने नारद महर्षींचे पाय पकडले आणि त्यांना म्हणाले की ह्या पापातून तुम्हीच मला मुक्त करा. त्यावेळी नारद महर्षी म्हणाले, ह्या पापातून मुक्त होशील, पण एक तुला मंत्र देतो. तर म्हणाल द्या, आणि इथेच बसायचं आणि तो मंत्र पठण, ज्यावेळी मी येईन ज्यावेळी मी येईन त्यावेळी काय पुढचं असेल ते मी तुम्हाला सांगेन, पण तुम्हाला मंत्र देतो, मंत्र देतो. मग मंत्र दिला, मंत्र दिला का त्यानं राम राम असा मंत्र दिला. राम राम म्हण. वाल्या कोळ्याला पापाचं ओझं डोक्यावर असल्यामुळे राम म्हणता येईना. तो माणसांना मारताना म्हणत होता ना, मरा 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 असं म्हणत होता. मग तो पण राम राम म्हणत नव्हता, तो मरा मरा म्हणत होता जप करताना. ज्यावेळी त्याच्या पापाचे हजारो वर्ष तपश्चर्या केली वाल्मिक ऋषीने, ते काय साधे एक, एक वर्ष दोन वर्ष तपश्चर्या अशी नाही, हजारो वर्ष तपश्चर्या केली. आणि त्या तपश्चर्येतून जो मरा मरा हा शब्द बदलला, जसं जसं पुण्यसंचय व्हायला लागला तसं त्याचं ते मरा मराचं हळूहळू राम राम व्हायला लागलं. राम हे तारक नाम आहे, कारण राम पूजी सदाशिव भजन करी महादेव. राम नामाने वाल्या कोळी उद्धरला आणि त्या वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. तर सीता ही पूर्वजन्मात पद्माक्ष राजाची कन्या होती. रावणाच्या मनात भरलेली असते ही पद्माक्ष राजाची कन्या.